ने काल आमंत्रण दिलं होतं, त्यानुसार आमच्या जेडीयूचे प्रदेशाध्यक्ष अतुल देशमुख आणि मुंबईचे महासचिव सचिन बनसोडे यांच्यासोबत या बैठकीला मी आलो होतो. त्यांनी आज आम्हाला महाविकास आघाडीसोबत येण्याचं आवाहन केलं, आम्ही ते मान्य केलेलं आहे आणि महाविकास आघाडीसोबत राहण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही सिटी मागितलेली आहे, योग्य सन्मान मिळावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. इतकंच.
किती जागा मागितल्या?
किती जागेंची मागणी केलेली आहे? एकीकडे जेडीयू एनडीए सोबत आहे आणि त्यामध्ये तुम्ही इथे बैठकीला आहात, तर या सगळ्याकडे
येतं बैठक. तुम्ही छात्र भारतीच्या मार्फत आलाय की जेडीयूच्या मार्फत?
आणि आपलं सांगितलं नाही, ऐकलं नाही वाटतं. जनता दल युनायटेडचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष अतुल देशमुख, मुंबईचे महासचिव सचिन बनसोडे यांच्यासोबत मी राष्ट्रीय महासचिव आहे आणि आम्ही आलो आहोत. त्यांनी आमंत्रण दिलं महाविकास आघाडीने, आमच्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
सर, कौन सी सीट को इसके बारे में जानकारी है? पार्टी को ये सब कल्पना है.